हे बाबांचा बोर्ड ज्याच्या भरोशावर ते लक्षात ठेवतात
इथे लिहिलं आहे आनंदी चेहऱ्याची मुलगी, म्हणजे मी.
की माझ्या कपाटात तिचे कपडे दिसले पाहिजेत, जे आता आनंदी या घरात आल्यानंतर तिला ते आवडलं कदाचित आणि तिने ते स्वीकारले.
हे म्हणजे जरी वॉर्डरोब सारखंच असलं तरी आता तिथे कपडे आनंदीचे असतात.
हां, आनंदीचे इथे बसून आनंदी डिझाईन्स करते तिच्या. सध्या वर्क फ्रॉम होमचं काहीतरी म्हणतात इंग्लिशमध्ये ते आहे.
हां,
आणि याच्यामध्ये
या ड्रॉवरमध्ये
आनंदीनी जे घरून उघडलं उघडलं आहे, हे बघ,
नाही उघडत आहे. हां, हे बाळकृष्ण आणि Annapurna, food is good mood.
बाळकृष्ण आणि अन्न,
So हे असं छान केलेलं आहे, कुकिंग विथ लव, हे बेक्ड विथ लव, असं हे खूप मस्त मस्त केलं.
हे बघ असे कोट्स आहेत वगैरे, haters gonna hate, potatoes gonna potato.
हे आहे आमचं घर, राजाध्यक्ष सदन.
हीच ती जागा जिथे आनंदी पडली होती. हे बघ, हे इथे इथे या झुडपातनं ती पडली होती.
हॅलो, सो आज तुम्ही आला आहात आमच्या मन धागा धागा जोडते नवाच्या सेटवर आणि आज आम्ही तुम्हाला
सेटची सफर घडवणार आहोत. या
या
ये वा, सेट आपलोच असा.
<laughs> हे इथे पार्किंग आहे, खूप मोठं पार्किंग आहे आणि
<laughs> हा, म्हणजे ॲक्च्युली पार्किंग पण नाही आहे. <laughs>
आणि इकडेही आमच्या डिरेक्टर सरांची गाडी. आणि
आम्ही गाड्या लावून इकडे पार्किंग करून टाकलेलं आहे, पण हे पार्किंग नाही आहे.
हां ठीक आहे ना, पण आता ते आपलंच आहे. हां, आणि पुढे सगळ्या कलाकारांच्या गाड्या आहेत. सो या.
हे मध्ये आमचं लॉन आहे सगळं, जे सीनसाठी कमी आणि आमच्या खेळण्यासाठी जास्त वापरलं जातं.
आणि माझ्या पडण्यासाठी,
हा, तुझ्या पडण्यासाठी. हीच ती जागा जिथे आनंदी पडली होती. हे बघ, हे इथे इथे या झुडपातनं ती पडली होती.
आणि खूप डेंजर पडले होते मी हे इकडून.
हे इथे इथे हे बघ, हे इथे इथे ह्याच्यात एकदा करून दाखवतेस
आणि सांगू का, मी इथून नाही नाही करून नाही दाखवत आहे मी, मी पडले होते आणि नाही ना, मी पडले होते म्हणजे पडत होते आणि हा माणूस समोर उभा होता.
हो ना, प्रात्यक्षिक दाख.
एक मिनिट, तू नव्हता समोर.
हो, पण
हां, हा समोर उभा होता. बरं, मी पडेपर्यंत तो तिथेच उभा राहिला. मी पडल्यानंतर तो आला उचलायला.
नाही नाही नाही, एक मिनटं. एकतर मी स्पायडरमॅन नाही दुर्दैवानी की मी डायरेक्ट जाऊन वाचवलं असतं, पण म्हणजे पडताना म्हणजे ती अशी अशी पाय अडकून अशी पडली, तर मला वाटलं की सावरेल ती, तर ती अशीच्या अशी पडली 90 डिग्रीमध्ये, त्यामुळे काहीच कोणालाच करता आलं नाही.
ठीक आहे, कळलं ना याच्यावरून म्हणजे आता कसं कव्हर अप करतात माणसं.
<laughs>
जाऊ दे, पण हा तो लॉन आहे. या या या, ही आमची अशी जागा आहे जिथे आम्ही रील करतो, फोटोज काढतो. सो ही ती जागा आहे.
आणि ती त्या जागेत सिद्धेश करायला लावतो तिकडचा.
हो. <laughs> सो आता हे छान आणि हे आलेलं आहे आमचं राजाध्यक्ष सदन, म्हणजेच माझं सासर.
हे वापरत नसलेला एक.
आमचे जे सार्थक राजाध्यक्ष सर आहेत त्यांचं भलं मोठं घर.
भलं मोठं एवढं घर, एवढं सर.
सो हे आहे आमचं घर, राजाध्यक्ष सदन. सदनच ना?
हा बरोबर.
हां, म्हणजेच सार्थक सरांचं घर आणि माझं सासर.
हा प्लीज या.
तू होस्ट आहेस, Welcome कर त्यांना.
मी होस्ट आहे. Welcome.
या.
अरे थोडं लाईट वाईट जल सकता है.
<laughs>
दिसतंय का काय अंधारात? दिसतंय ना? हा.
हो
आणि आता एका छान आणि सगळ्यात महत्वाच्या भागामध्ये जातो आपण घरातल्या, तुमचं किचन.
हो. सो या आता पुढच्या एपिसोडमध्ये आनंदी तुम्हाला असंही म्हणताना दिसेल की हे माझं स्वयंपाकघर आहे आणि आता इथे आनंदी स्वतःच्या हाताने स्वयंपाक करणार आहे. सो हे आमचं छान असं किचन आहे, जे मला फार आवडतं. हे खूप असं मोठं भलं मोठं नाही आहे, असं छान कॉम्पॅक्ट आहे, पण दिसताना ते खूप छान दिसतं जेव्हा इथे ही जी फ्रेम लागते तेव्हा. सो बघू शकता तुम्ही, बऱ्याच गोष्टी आहेत जशा आपल्या घरातल्या किचनमध्ये असतात तशाच आहे. गॅस शेगडी, ग्लासेस, स्टोव, म्हणजे सगळी भांडी. इथे पण काय काय असतं, पण इथे आम्ही फार काही हे उघडून बघत नाही, उगाचच ते सेटिंग दादाने तर आम्हाला ओरडायचे,
हो, काहीतरी पडलं बिडलं फुटलं तर नको.
ती रिस्क नको. इथे हे सिंक <laughs> आहे, हे छान, हे डबे पण मस्त आहेत.
<laughs> आई ओरडते तसं ओरडते ते. हो, हे मला आवडतं.
हे दाखव, दाखव तू,
थांब उभं ना असं.
त्याच्यावर लिहिलेलं आहे ना.
हा, हे बघ. हा, हे असे डबे आहेत वेगळे, ते खूप छान दिसतात. त्याला खाली एअरसाठी दिले त्याचे. हे बघ, असे कोट्स आहेत वेगळे वेगळे. Haters gonna hate, potatoes gonna potato. <laughs> त्याच्यावरती.
<laughs> सो हे इथे लिहिलेलं आहे, good food is good mood. So हे असं छान केलेलं आहे, कुकिंग विथ लव, हे बेक्ड विथ लव, असं हे खूप मस्त मस्त केलेलं आहे.
हा, छान आहे ते डबे दिसायला मस्त आहेत.
आणि याच्यावर लिहिलं आहे की आता पल्सेस म्हणजे डाळी त्याच्यात ठेवल्या जातात. हे राईस लिहिलंय त्याच्यावर.
हे बघ, हे
सो तांदळासाठी तो डब्बा.
Don't panic eat garlic, <laughs> अशा काहीतरी नॉनसेन्स कोट आहेत. एक OTG आहे, हा मॉर्फी रिचर्डचा खरा खरा आहे, चालू अवस्थेत आहे.
हो,
आणि त्याच्यात काही गरम बिरम करून आम्ही
ह्याच्यामध्ये सगळे हे अशा ट्रॉलीज आम्ही करून ठेवल्यात. ह्याच्यात काही मीठ, मोहरी असं सगळं प्रॉपर जे आपल्या घरात असतं तसंच आहे.
घरचं कसं असतं. हा
आणि तिकडे आमचे बालाजी दादा आले आहेत.
ये ये बालाजी, जेवण करणार ना.
या हो, या हो बालाजी दादा. अहो, आमच्या बालाजी दादांना जरा आमची काळजी आहे, त्यामुळे ते आले आहेत की आता तुम्ही जेवण करून घ्या. या बालाजी दादा. अहो या हो बालाजी दादा. हे आहेत आमचे बालाजी दादा. हे प्रोडक्शनमध्ये आहेत आणि सतत आमची काळजी घेत असतात, सतत आम्हाला काही ना काहीतरी सांगत असतात की तुम्ही आता हे करा, तुम्ही ते करा, पण त्यामागे त्यांची काळजीच असते.
आणि अभिनय पण करतात ते. आणि तुम्ही लवकरच त्यांना आपल्याच स्टार प्रवाहावरच्या मुरांबा ह्या मालिकेमध्ये बघणार आहात.
<laughs> हो
छान. हो, तुला माहित नाही?
हो.
<laughs> तो काल पार्टी देतोय, उद्या पार्टी देतोय. हा, काल देणार होता.
वा वा, व्हेरी नाईस बालाजी दादा.
तर लवकरच तुम्ही यांनाही बघणार आहात. हा, तेव्हा लाल झालाय. ए शंकर, जरा ठीक.
<laughs> हे छान असं जिथे आम्ही शूट करतो. आता इथे सगळे हे लाईट्स आहेत आणि हे आमचे लाईट दादा, सेटिंग दादा, जस्ट ब्रेक झाल्यामुळे ते बिचारे जेवून बसले आहेत, कारण त्यांनाही आरामाला वेळ नसतो, फक्त ब्रेकचा वेळ हा त्यांचा वेळ असतो, त्यामुळे जेवून तेही बिचारे थोडासा आराम करतात.
आजा शंकर, शंकर आजा, दुनिया को पता चले. हा
सो ते आता सगळे इथे बसले आहेत.
ए याला दे. हा आमचा शंकर, हा सगळा हा जो सेट तुम्ही बघता हा सांभाळतो, म्हणजे कुठे काय लावायचं आहे कधी त्याच्या लक्षात आलं तर नक्की सांगतो. काय शंकर?
त्यांना मराठी जरी येत नसलं तरी ते शिकतात, लक्षात ठेवतात आणि त्या अकॉर्डिंगली सगळ्या गोष्टी मॅनेज करतात.
हा
हो बोला. हो हा नाही हो.
हाँ मैं हो.
<laughs> सो या ही एक छान वॉल आहे जिथे सगळे राजाध्यक्ष आणि त्यांच्या फोटो फ्रेम्स आहेत.
या हे आईची आणि अक्कूची खोली शूट होते.
बाबा, हा, आई, अक्कू आणि केदार शलाका.
हा, केदार सलाका ह्या तिन्ही रूम्स या बेडरूममध्ये, म्हणजे मागची वॉल बदलून, बेड बदलून, इंटेरियर बदलून तिथे शूट केल्या जातात. चली ना आत, इथे लाईट पण आहे.
हो, सॉरी, इथे शैलेंद्र सर बसलेले आहेत.
अच्छा ठीक आहे, हो. हे बघ इथे हे बाबांचा बोर्ड ज्याच्या भरोशावर ते लक्षात ठेवतात.
या इथे लिहिलं आहे आनंदी चेहऱ्याची मुलगी, म्हणजे मी. <laughs> आता इथे शूट होत नाहीये म्हणून सगळं जरा असं आवरून ठेवलंय त्यांनी.
हा बेड, हा इथे आज शूट नाही. आव बोला लागला.
सावकाश. आता आपण जाऊयात सार्थक आणि आनंदीच्या बेडरूम मध्ये.
येस, चला
एक
या.
ये सर, सर या ना सर.
येस मॅम, या ma'am, please after you ma'am. Ma'am
स्वतः पुढे जातोय आणि म्हणतोय after you. Very nice, welcome.
सो ही आहे
सो ही हां आमची रूम आहे आणि हा बेड इकडे तुम्ही बघू शकता, हा मोठा आरसा आहे.
जिथे सार्थक आनंदी चे रोमॅन्टिक सीन्स होत असतात, जिथे सार्थक चोरून चोरून आनंदीला रेडी होत असताना बघत असतो.
बस हा बाबा. होय.
रेडी म्हणजे आरशात ती बघत असते.
<laughs> हा, तिचं मेकअप किट वगैरे असतं इथे, पण आता कारण आता आम्ही इथे शूट करत नाही, आज आम्ही बाहेर मंदिराच्या इथे शूट करतो, त्याच्यामुळे हा सेट प्रॉपर लागलेला नाहीये, सगळ्या प्रॉपर्टीज ठेवलेल्या नाही आहेत.
असं काय तू आउटडोअर शूट करतो.
पण इथे आनंदीचं मेकअपचं किट असतं. इकडे नाही, अजून माझ्याच फ्रेम्स आहेत इथे.
इथे ही सार्थक सर आणि त्यांची फॅमिली, म्हणजे त्यांचे बाबा, आई आणि त्याची बहीण अक्कू. लवकरच तो इकडे लागेल बहुतेक.
<laughs> मध्ये मोठा फोटो,
हे हो, आनंदी आणि सार्थकचा. आणि तिथे आमच्या सार्थक सरांचा फोटो आहे, असे डॅशिंग सार्थक सर.
हा तोच फोटो खाली आहे. इकडे ह्या कपाट, ह्याला काय म्हणतात, साईड टेबल काहीतरी म्हणतात इंग्लिशमध्ये, ते आहे.
हां,
आणि याच्यामध्ये
<laughs> या ड्रॉवरमध्ये
आनंदीनी जे घरून उघडलं उघडलं आहे, हे बघ,
नाही उघडत आहे. हां, हे बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा.
बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा जे लग्नानंतर, हां सांग,
सो हां, नाही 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 सो बेसिकली लग्न करून जेव्हा मुलगी सासरी जाते तेव्हा तिची आई तिच्यासोबत बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा देते, म्हणजे त्यांची मूर्ती देते.
हां.
तर आनंदीलाही तिच्या आईने ती दिली आहे, पण कुठेतरी इथल्या देवघरात अजून त्यांना त्यांच्या हक्काचं स्थान मिळालेलं नाही आहे, म्हणून त्यांच्यासाठी हे घर तिने रेडी करून ठेवलं आहे आणि इथे आम्ही हे असं ठेवलं आहे त्या दोघांना.
आणि सार्थक असं म्हणालाय आता आनंदीला की मी तुलाही या घरात मानाचं आणि हक्काचं स्थान मिळवून देणार आहे, तसंच ह्या अन्नपूर्णा आणि बाळकृष्णाच्या यांना सुद्धा आपल्या देवघरात हक्काचं आणि मानाचं स्थान मिळवून देणार आहे, त्यामुळे लवकरच ते पण होईल.
सो असं आहे इकडे.
इकडे हे आमचं हां स्टडी टेबल म्हणतात ना,
हो, पण इथे सध्या आनंदी.
हां इथे बसून आनंदी डिझाईन्स करते तिच्या, सध्या वर्क फ्रॉम होमचं <laughs> आनंदीचं, त्यामुळे इथे बसून ती डिझाईन्स करते.
<laughs> हो,
इकडे हे काय आहेत वेगवेगळे स्टॅच्यूज,
हत्ती खूप आहेत आमच्याकडे.
हो हत्ती खूप आहेत. हे कपाट आमचं, एक मिनिट त्याच्यात काय आहे का नाही बघू दे नाही <laughs> पण हे कपाट आहे, याच्यामध्ये सगळ्या कपडे वगैरे.
आता नसावं काही आनंदीचे. हां, आता नाहीये. सो बेस
आणि आत्ता जो ट्रॅक मी मगाशी तुम्हाला म्हणलं की आनंदी जेव्हा घर सोडून निघून गेली आणि वृंदा काकूने तिचे कपडे सगळे नेऊन दिले तिला, तर माझं असं मला दिलंय माहीत
ओके.
असं एक हे होतं की मला सवय झाली होती माझ्या कपाटात आनंदीचे कपडे असण्याची, आणि आता तसं नसल्यामुळे खूप एकटं एकटं वाटतंय म्हणून मी तिच्यासाठी हे जे कपडे आहेत तिचा नवीन लुक हे मी तिच्या मापाने किंवा अशा मी घेऊन माझ्या कपाटात ठेवले की माझ्या कपाटात तिचे कपडे दिसले पाहिजेत, जे आता आनंदी या घरात आल्यानंतर तिला ते आवडलं कदाचित आणि तिने ते स्वीकारले आहेत, त्यामुळे ते कपडे आता ती वापरते.
सो हे म्हणजे जरी वॉर्डरोब सार्थकचं असलं तरी आता तिथे कपडे आनंदीचे असतात.
हां, आनंदीचे.
आणि ही आहे आमच्या वृंदा काकू आणि आदर्श.
ही हां
हां,
हां दोघं आणि अजून कोणाचे ते शलाका नाही, त्यांचे खाली होते.
नाही नाही, ते तिकडे आहे. हां,
सो ही बेडरूम त्यांची म्हणून शूट होते.
हे वृंदा नको, हे नको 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 बाबा.
हे आमचे नको नको काका, कधी न दिसलेले काका. हे पण. आणि हे एक छान मला हा प्रकार मला आवडलाय.
हो, इथे छान फोटोज क्लिक होऊ शकतात खरं तर.
याच्यावरती
तू करू शकतोस, आमचे व्हिज्युअल्स घेऊ शकतोस.
अरे का चालूच आहे, फोटोशूट कर देंगे.
आता हस की नाही?
फोटो क्लिक करू नाही, लाईटमध्ये घे ना.
नको, ते आमच्या बेडरूम मध्ये. <laughs> सो असं आहे.
हा हे बघ, हे आता हे दाखव, जाऊ दे, ते वॉल हे होते.
काय रे?
हे बघा, हे वरती हा ते वॉलपेपर टाईप आहे, तो सोडला जातो खाली.
हां, सो हे असं लावून ठेवलेले आहेत.
आमचे जे सेटिंग डिपार्टमेंट आहे त्या लोकांची जादू आहे की
हो,
ती जी वॉल आहे फेक वॉल, एक फेक वॉल लागते आणि हा वॉलपेपर सोडला जातो खाली आणि याच बेडरूममध्ये एक वेगळी रूम ते क्रिएट करतात. हे त्यांची काय म्हणू कमाल आहे. ते तुम्हाला वरती दिसेल लावलेलं. आणि लाईट्स आहेत.
आणि इकडून छान असं हे दिसतं लॉन, जे आपण मगाशी बघितलंय. हे बघा. सो हा असा मस्त व्ह्यू आहे. इथूनही काही शॉर्ट्स आमचे शूट झालेले आहेत सिरियलमधले. जसं की आता रिसेंटली सार्थकला जेव्हा त्याची आई बंद करून ठेवते घरामध्ये आणि मग तो खोटं खोटं त्या आदर्शला इथे बसवतो आणि तो पळून जातो.
त्या खिडकीतनं मी बाहेर.
सो तो इथून कुठून तरी उडी बिडी मारून येताना दाखवला होता. सो असे
या
शॉर्ट्स शूट होतात आमच्या इथे. सो असा होता हा आमचा सेट आणि I hope तुम्हालाही आवडला असेल. सर
आम्ही दिवसातले जवळ आहे माईक, दिवसातले जवळजवळ 14 तास आम्ही इथेच स्पेंड करत असतो.
सॉरी, तुझ्याकडे माईक आहे. <laughs>
त्यामुळे या काय म्हणू वास्तूला, या जागेला एक इमोशनल व्हॅल्यू पण आहे आमच्या दृष्टीने. आणि हे आम्हाला पण असं दाखवायला आवडतं की ह्या जागेत आम्ही शूट करतो, हे एक घर तयार होतं. त्यामुळे
आणि खरंच आम्हाला हे आमच्या घरासारखंच वाटतं. म्हणजे असं वाटत नाही आम्ही दुसरीकडे कुठे आलोय, आम्ही आमच्या दुसऱ्या घरी आलो आहोत असंच आम्हाला वाटत असतं. त्यामुळे मजा येते आम्हाला इथे काम करायला.
आणि खूप लोक विचारतात की आम्हाला यायचं आहे सेटवरती, सेटवरती यायचं. तर सगळ्यांना तर बोलवणं पॉसिबल होत नाही, पण I hope आज हां सेट बघितला,
या निमित्ताने तरी तुम्हाला आमच्या सेटची सफर तुम्हीही कराल या हां हां समजू.
व्हर्च्युअली तुम्ही आलात असं आपण समजू.
हो.
आणि सांगा कमेंट्समध्ये कसा वाटला सेट, आमचं घर कसं वाटलं ते कळवा.
आणि आम्ही ज्या पद्धतीने तुम्हाला ते एक्सप्लेन करून सांगितले तेही कसं वाटलं तेही प्लीज सांगा. आणि पाहत रहा मन धागा धागा जोडते नवा स्टार प्रवाहावर सोमवार ते शनिवार संध्याकाळी
6:30 वाजता.
Thank you.
Thank you.